तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहे Dahavi-A या वेबसिरीजमध्ये चाळीसव्या एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे. तर त्यापूर्वी आपण पाहून घेणार आहे की एकोणचाळीसव्या एपिसोडमध्ये नेमकं झालं तरी काय. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे की एकोणचाळीसाव्या एपिसोडमध्ये शेवटी आपल्याला दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या पाहायला भेटल्या आहे. कारण त्याच्या आधी त्यां दहावी वाल्यांचा एक राहिलेला पेपर हा चालू असतो, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्याचबरोबर आपण हेही पाहिलेलं आहे, पेपर झाल्यानंतर abhya आपल्या दादाच्या लग्नाचं आमंत्रण सर्वांना देणार आहे, देत आहे आणि त्यानंतर abhya kevdaला स्पेशल इन्व्हिटेशन देणार आहे, हेही आपण पाहिलं आहे. त्यानंतर आपण पाहिलं आहे की दाद्याच्या लग्नाची तयारी चालू असते, साखरपुड्याची तयारी चालू असते. साखरपुड्यासाठी सर्वजण दाद्याच्या मामाच्या घरी जातात. त्यानंतर साखरपुडा होतो. साखरपुडा झाल्यानंतर इकडे वेगळं काही चाललेलं असतं, ते म्हणजे पाटील मॅडम कांबळे सरांना झालेलं सर्व काही सांगणार असतात आणि त्यांनी का नकार दिला हेही त्यांना सांगतात. त्या सांगतात की आपल्यावर कोण प्रेम करतं हे महत्त्वाचं असतं. त्यानंतर सांगतात की जाधव मॅडम तुमच्यावरती खूप मनापासून प्रे प्रेम करतात. हे ऐकून कांबळे सरांच्या पायाखालील जमीन हादरते, त्यांना धक्का बसतो. कांबळे सर शेवटी संतापून बोलतात, तुम्ही दोघींनी मला खूप त्रास दिलेला आहे, त्यामुळे मी आता लग्नच करणार नाही, असं बोलून एपिसोड संपतो. आपण जाणून घेणार आहोत चाळीसव्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. असं होणार आहे की कांबळे सर आपल्या मतावरती ठाम राहणार आहेत आणि इकडे दाद्याचं लग्न होणार आहे आणि दादाच्या लग्नासाठी kevda आणि वेकणवाडीमध्ये येणार का हेही पाहायला मिळणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतात.